श्रीराम जय राम जय जय राम. देवादिदेव महादेव एकदा मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्राचे नाम स्मरण करीत नदी किनारी बसले असताना माता जगदंबा माता पार्वती तेथे येऊन त्यांना म्हणते, हे नाथ, हे देवादिदेव महादेव, आपण कोणाचे ध्यान करीत आहात? त्यावर भगवान शिवशंकर म्हणतात, मी श्रीरामांचे नाम घेत आहे. तेव्हा माता पार्वती म्हणते, देवादिदेव, हे मला समजले नाही, तर तुम्ही मला हे गुह्य ज्ञान सांगा. त्यावर माता पार्वतींना भगवान शंकर उपदेश करू लागले. देवादिदेव महादेव हे माता पार्वती यांना उपदेश करत असताना माता पार्वतींना झोप लागली. तिथे एक पाण्यामध्ये नदीच्या काठावर माशांची मादी आली आणि तिच्या पोटामध्ये स्वतः नारायण येऊन गुप्त रूपाने महादेव जे उपदेश करत होते त्यांना ती हुंकार देऊ लागली. पुढे त्या माशाच्या पोटी उपदेश ऐकलेल्या गर्भाने पुत्र रूपाने जन्म घेतला. तो पुत्र म्हणजे मच्छिंद्रनाथ. जन्मताच मातेच्या उदरातून सोहमचाच जप करीत आला आणि लगेच तो तीर्थयात्रेला निघाला. त्या बालकाने मच्छिंद्रनाथाने बारा वर्षे तप केले. एकदा भिक्षा मागत मागत मच्छिंद्रनाथ एका सावकार पत्नीकडे गेले आणि त्यांना भिक्षा मागू लागले. तेव्हा ती सावकार पत्नी म्हणते, हे महाराज, मला पुत्र नाही, मी भिक्षा कशी घालू, मला उपाय सांगा. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी एक विभूती मंत्रून देऊन ती त्या महिलेला खायला सांगितली. स्वतः विष्णू नारायण तुझ्या पोटी जन्म घेईल असा आशीर्वाद देऊन मच्छिंद्रनाथ निघून गेले. परंतु दैवाची गती फार विचित्र असते. मच्छिंद्रनाथांनी दिलेला अंगारा खाऊ की नको असे अशा या द्विधा परिस्थितीत असताना तिने तिच्या मैत्रिणीला विचारले. तिने खाऊ नको असे सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी दिलेला अंगारा तिच्या मैत्रिणीच्या सांगण्यानुसार दिलेला अंगारा भस्म तो न खाता कचरा टाकण्याच्या उकंड्यावर टाकून दिला. पुढे बारा वर्षानंतर मच्छिंद्रनाथ सावकाराच्या घरी आले आणि भिक्षा मागितली. सावकार पत्नी भिक्षा घेऊन बाहेर आली. तेव्हा मच्छिंद्रनाथ तिला म्हणाले, मी बारा वर्षापूर्वी तुला विभूती दिली होती, त्या विभूतीमुळे तुला पुत्र झाला असेल, त्यांना बोलाव माते. त्या सावकार पत्नीने सर्व हकीकत मच्छिंद्रनाथांना सांगितली. विभूती ज्या उकंड्यावर टाकली होती तिथे मच्छिंद्रनाथ गेले. मच्छिंद्रनाथांनी जय आलकी निरंजन, जय आलकी निरंजन, जय आलकी निरंजन असा पुकारा केल्यानंतर गुरुजी मला बाहेर काढा, गुरुजी मला बाहेर काढा, गुरुजी मला बाहेर काढा असा त्या कचऱ्याच्या उकंड्यातून ढिगाऱ्या घालून ध्वनी ऐकू आला. तो खड्डा उकरताच एक तेजस्वी बालक बाहेर आला. तो म्हणजे साक्षात विष्णू नारायणचा अवतार होता. स्वतः विष्णू नारायण अवतार रूपाने प्रकट झालेले होते. गायींच्या शेणातून गायींच्या शेणातून जन्माला आलेल्या मच्छिंद्रनाथांनी त्याचे नाव गोरक्षनाथ ठेवले. झाल्या प्रकाराने सावकार पत्नी पश्चातापाने रडून लागली, परंतु काहीही उपयोग नव्हता. त्यानंतर परत मच्छिंद्रनाथाने तिला पुत्र होण्याचा आशीर्वाद दिला आणि गोरक्षनाथाला घेऊन आपले पुढे प्रयाण केले. गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ सोबत असताना गोरक्षनाथ हे आपले गुरु मच्छिंद्रनाथाची सेवा करू लागले. पुढे ते एका शहरात पोहोचले. तेथे भिक्षेसाठी गोरक्षनाथांना मच्छिंद्रनाथांनी माधवगिरी मागून आणण्यासाठी पाठवले. एके ठिकाणी भोजन चालू होते. अलकी निरंजनच्या पुकाऱ्याने ब्राह्मणपत्री बाहेर आली. तिने गोरक्षनाथाच्या झोळीत वडे आणि पुरणपोळी घातली. भिक्षा घेऊन गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाकडे आले. चांगले अन्न पदार्थ जे आणलेले होते ते गुरु पुढे ठेवले. वडे खाऊन गुरु मच्छिंद्रनाथ तृप्त झाले आणि परत गोरक्षनाथाला सांगितले, हे गोरक्ष, उद्या मला असेच वडे आण. दुसऱ्या दिवशी गोरक्षनाथ त्याच घरी गेले आणि भिक्षेत काल दिलेल्या वड्यांची मागणी केली. ब्राह्म ब्राह्मण पत्नी म्हणते, आज मला तुला वडे देता येणार नाहीत. त्यावर गोरक्षनाथांनी माझ्या गुरूंना वडेच हवे आहेत. त्यावर ती महिला म्हणते, तू जर मला तुझा डोळा काढून दिलास तर मी तुला वडे देईन. तेव्हा आपल्या गुरूंच्या इच्छापूर्तीसाठी गोरक्षनाथांनी आपला एक डोळा काढून दिला. बा ब्राह्मण पत्नीने त्याला वडे दिले व आपल्या पदराने गोरक्षनाथ डोळा पुसून परत गुरुकडे आला. वडे घेऊन आल्यानंतर गोरक्षनाथांनी आपले गुरु मच्छिंद्रनाथ यांना घडलेला सर्व प्रकार कळविला. तेव्हा गुरुभक्तीने मच्छिंद्रनाथ आपल्या शिष्यावर प्रसन्न झाले, संतुष्ट झाले. त्यांनी गोरक्षनाथाच्या डोळ्यावरून हात फिरवला. गोरक्षनाथांचे डोळे पूर्ववत झाले आणि गोरक्षनाथांना आत्मज्ञानांचा गुरुपदेश केला.
गोरक्षनाथांनी तो उपदेश आपला शिष्य शांभुवाला दिला. शांभुवाला तो मंत्र गुरुपदेश दिल्यानंतर शांभुवांनी त्याला शरण आलेल्या अद्वयानंदाला आणि अद्वयानंदाने गहिनीनाथांना, गहिनीनाथांनी निवृत्तीनाथ महाराजांना आणि निवृत्तीनाथ महाराजांनी ज्ञानेश्वर माऊलींना, ज्ञानदेवांनी विशोबा खेचरांना, विशोबा खेचरापासून नामदेवांना आणि नामदेव महाराजांनी जनाबाईला गुरु उपदेश केला. अशी ही गुरु गुरु परंपरा चालू राहिली. श्रीराम जय राम जय जय राम. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं.